नमस्कार मित्रांनो, मागील वर्षीच्याच म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक जे शेतकरी होते या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने पाच हजार रुपयापर्यंत दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत असलेलं अनुदान हे जाहीर केलेलं आहे मित्रांनो. आणि हे अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये जे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मिळणार आहे आणि वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये अशा प्रकारचं हे अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, ह्या योजनेचा जो शासन निर्णय होता हा शासन निर्णय एकोणतीस जुलैला काढण्यात आलेला होता. या योजनेसाठी मित्रांनो पात्र शेतकरी कोण असणार आहेत, तर या योजनेसाठी दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी या पोर्टलवर नोंदणी केलेली आहे असे शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. नमस्कार मित्रांनो, jay bhagavan mandali या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी kishor gite आपले स्वागत करतो. चला तर मग आपण हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या योजनेची आता कार्यवाही चालू झालेली आहे आणि राज्य सरकारकडून तुमच्या आधार कार्डच्या डिटेल्सचा वापर करण्यासाठी संमतीपत्र मागवण्यात येत आहे. त्यामुळेच आता शेतकऱ्यांना हे त्यांच्या तालुक्यातील किंवा त्यांच्या विभागातील कृषी सेवकाकडे अशा प्रकारचं संमतीपत्र आता भरून त्यांच्याकडे ते द्यायचं आहे. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे सामायिक खातेदार आहेत त्यांना ना हरकत पत्रसुद्धा भरून द्यायचं आहे. सामायिक सामायिक खातेदार म्हणजे एका सामायिक गटातील जे शेतकरी असतील त्यातल्या एकाचं पीक कापूस किंवा सोयाबीन असेल, इतरांचं पीक वेगळं असू शकतं. अशा परिस्थितीमध्ये बाकीच्यांची किंवा इतरांची त्या संबंधितांना हे अनुदान भेटण्यापासून काही हरकत नाही. अशा प्रकारचं हे ना हरकत प्रमाणपत्र आहे आणि हे ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा आता तुम्हाला भरून, जेणेकरून या सामायिक खातेदारातील एकाच्या नावावर हे अनुदान जमा होईल, यासाठी हे ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचं आहे. म्हणून या योजनेचा जो लाभ आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टी या पद्धतीने म्हणजे डायरेक्ट हस्तांतरण या पद्धतीने जमा केला जाणार आहे. म्हणून आता आपण हे पाहूया की हे संमतीपत्र काय आणि ते कशा स्वरूपाचं असेल. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदानित सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार का क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. या संमतीपत्रामध्ये तुम्हाला अजून काय माहिती द्यायची आहे? या संमतीपत्रामध्ये तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव, त्याचं संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी व इंग्रजीमध्ये पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव, आधार क्रमांक इंग्रजीमधून लिहायचा आहे, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि खाली शेतकऱ्यांची सही करायची आहे. अशा प्रकारे ही माहिती आपल्याला या संमतीपत्रामध्ये द्यायची आहे. यानंतर मित्रांनो आपण हे पाहूया की सामायिक खातेदार ना हरकत पत्र कसं असणार आहे आणि त्याच्यामध्ये काय माहिती भरायची आहे ते आपण पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा लाभ मिळवायचा आम्हाला या योजनेचा लाभ मिळवायचा आहे. आम्ही जिल्हा, तालुका, गाव मधील जे संयुक्त खाते क्रमांक चे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. खाली नावं आहेत.
आणि खातेदारांचा आधार क्रमांक द्यायचा आहे, खातेदारांचा मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे आणि एक ते सहा सातपर्यंत इथं नंबर दिलेले आहेत. यामध्ये जेवढे खातेदार असतील तेवढ्यांची नावं आणि तेवढ्यांची सही संमतीबद्दलची तुम्हाला करायची आहे. या ठिकाणी त्यांच्या खऱ्या सह्या असल्या पाहिजेत, चुकीच्या सह्या या ठिकाणी करू नका, कारण की याची पडताळणी होणार आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर जे तुमचे संबंधित कृषी सेवक असतील त्यांचे नाव लिहायचे, त्यांची सही घ्यायची आहे आणि हे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला त्यांच्याकडे द्यायचं आहे. मित्रांनो, हे ना हरकत प्रमाणपत्र यासाठी घेण्यात येत आहे की कारण की एका क्षेत्रामध्ये अनेक खातेदारांची नावं असतात आणि नंतर अनुदानाच्या रकमेवरून यांचे वाद होतात. याशिवाय अशा प्रकारचे वाद होऊ नये यासाठी सरकारने अगोदरच ना हरकत प्रमाणपत्र हे जारी केलेलं आहे आणि जेवढे हे नावं असतील तेवढ्यांचे तेवढ्यांच्या स्वाक्षऱ्या यावर तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे अनुदान कोणाच्या खात्यावर जमा करायचं आहे याबद्दलची संमती सर्व खातेदारांना द्यायची आहे. त्याच्यानंतरच या रकमेचं जे अनुदान आहे हे संबंधित व्यक्तीच्या नावावर जमा होणार आहे, ज्याच्या नावासाठी संमती या ना हरकत प्रमाणपत्रामध्ये शेतकरी देतील. मित्रांनो, पुन्हा एकदा थोडक्यात या योजनेबद्दल तुम्हाला माहिती देतो. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच ही योजना आहे आणि असे शेतकरी ज्यांनी दोन हजार तेवीसच्या कापूस आणि सोयाबीन पिकाची ई पीक पाहणी या पोर्टलवर नोंद केलेली आहे अशा शेतकऱ्यांना आता संमतीपत्र द्यायचं आहे आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. ना हरकत प्रमाणपत्र कोणासाठी? ज्या सामायिक खातेदार असतील त्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. ज्या सामायिक खातेदारांमध्ये एका खात्यामध्ये अनेक जणांची नावं असतात, वेगवेगळ्या प्रकारची पिकं त्यांची असतात, अशा संदर्भात त्यांना सर्वांची स्वाक्षरीने एका जणाची निवड करून या संबंधित व्यक्तीच्या खात्यावर अनुदान जमा करावं, त्यासाठी आमची काही हरकत नाही, अशा प्रकारचं ना हरकत प्रमाणपत्र त्यांना द्यायचं आहे. आणि हे ना हरकत प्रमाणपत्र आणि हे संमतीपत्र तुमच्या संबंधित कृषी सेवकाकडे तुम्हाला हे जमा करायचं आहे आणि तुम्ही ज्यावेळेस हे जमा करसाल त्याच्यानंतर या अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला आता ही प्रोसेस आता करायची आहे. या प्रोसेसनंतरच अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअरसुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो.